गणेशाय नमः. श्रीरामचंद्राय नमः. अति प्रीती रघुनंदन भरत आणि शत्रुघ्न हृदये धरिले आलिंगन सुख संपन्न तेने दोन्ही.
कोण लाभ काळ धीनाजीचा मंगळ. आपला दिवस आनंदामध्ये जातोय, ह्याच्यापेक्षा काय पाहिजे महाराज. आणि तो दिवस आनंदात याच्यासाठी जातोय, भरताने भरताने रामाची भेट झाली, त्या दोघांनी आलिंगन दिलं आणि आलिंगन दिल्याच्या नंतर दोघांनाही सुख झालं. कसं कसं झालं ऐका.
हृदया हृदय एक झाले तेने सुखाचे भरते आले दुःख निशेष निमाले सागर भरिले स्वानंदे.
एवढा एकंदरीत आनंदाचा उर्मी आली म्हटले काय, सागर भरिले आनंदाचे. सागराला जसे आनंद होतो ना तेवढा आनंद झाला आलिंगन दिल्याच्या नंतर भरतान आणि रामाने. म्हणून भेटी ज्या होत्या ना पहिल्या आनंदासाठीच आहे. युवाई भेट असायची कशासाठी आहे? आनंदाच आहे ती. विवाह सोहळ्यात राहिलीच नाही महाराज आता तर. हा फक्त ते कुठला डीजे हा आणि त्याच्या पुढं नाचणारी पोरं, ते अर्धा अर्धा नाही तास आणि एक एक तास लग्नाला लेट आहे. तेच बघत बसावं लागले. काय सांगावं आता ते कशाला सांगत बसू मी. तिथं आनंद नाही पण इथं आनंद आहे. दोघांची भेट झाली, आनंद झाला.
परमानंदे तृप्ती गाडे द्वंद दुःखे देशोधडे होत हरिखाची कोडे जोडीला जोडी श्रीराम.
वा, कोण जोडलाय? जोडीला जोडी श्रीराम. काय दोघांचा एकंदरीत भेट झाल्याच्या नंतर एवढा आनंद झाला बरं का, एवढा आनंद झाला त्या सुखाला पारावार नाही म्हटले, इतका आनंद झाला. नाही त्या आनंदासी जोडा, एवढा आनंद दोघांनाही झाला. ऐका
मग भरतासे रघुनंदन मस्तकी करोणे अवघ्राण अंकी बैसवोनी जाण काय आपण पुसत.
वा, जवळ बसवलं रामानं, बोलून घेतलं, भरता ये बरं मानले, लय दिवसानं तुझी माझी भेट झाली. अंकी बैसवूनी जाण, भावाला जवळ बसविले, नवे नवे मांडीवर बसवलं, हा चुंबन घेलं, अवघ्राण चुंबन घेतलं रामाने. आणि म्हटले लय दिवसानं भेटल्याच्या नंतर काय विचारू लागले राम भरताला ऐका.
तुझ राजाचे अभिषिंचन न व्हावया काय कारण, ते ते पडिले कोण विघ्न, ते संपूर्ण मज सांगे.
भरता इकडं कशाला आलास तू? हा, तुला राज्यावर बसविणार होते ना. हा, तुझ राज्यास अभिषिंचन, आणि अभिषिंचन असताना तू इकडं आलास, राज्याला येता येत नाही ना. का आलास? कोण पडिले विघ्न? काय विघ्न आलं, काय काय एकंदरीत झालं हे मला सांग.
दशरथ आमुचा पिता, सुखी आहे की स्वस्थ चित्ता, मज वनवासा निघता, बहु अवस्था तिने केली.
पिता वा. भरता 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 माझा आणि तुझा कोण दशरथ जे पिता आहे ना, मी वनाला येत असताना त्यांची लय अवस्था झाली होती, विवळ अवस्था झाली होती. ते बरे आहेत का, स्वस्थ आहेत की आता चांगले आहेत का, मला सांग बरं का. भरताला रामचंद्र प्रभू विचारू लागले. ऐका,
मज निघता वनस्थळी, तव तू तेव्हा नवतासी जवळी, जळावे गळी मासुळी, तैसी तळमळी मज लागे.
होय, तू नव्हताच भरता, त्यावेळेस मातुळाला होतास. मी वनाला इकडं जात असताना माझ्या बापाची लय अवस्था झाली होती, नवे मूर्छित पडले होते. आणि मूर्छित पडल्याच्या नंतर मी न जैसा तळमळे, जसा एखादा मासा तळमळतो ना पाण्याविना, तितकी तळमळ दशरथाची होऊ लागली, माझ्या वडिलांची होऊ लागली. मग आता स्वस्थ आहेत ना, तू का आलास इकडं बरं मला सांग. रामचंद्र प्रभू भरताला विचारू लागले.
देखोनी रायाच्या दुःख कोटी, मी निघालो उठा उठी, नाही घेतली पुरती भेटी, नाही गोष्टी सांगितली.
हो, हे भरता, मी एकंदरीत ही तळमळ असताना फारच माया होईल म्हणून मी वनाला निघालो. नाही घेतली पुरती भेटी, भेट सुद्धा जास्त घेतली नाही. मी वनाला निघाल्याच्या नंतर वडील स्वस्थ आहेत का, कसे आहेत? तर भरत किती दुःख होत असेल की वडील गेलेत हे आणखीन रामाला माहित नाही. महाराज विचारू लागले वडील कसे आहेत काय नाही. ऐका,
ऐसा राजा दुःखाभिभूत,
हो.
तू सांडोनी वनाला शीत, हे तव तुझे गानुचित, बुद्धिवंत तू नवेशी.
भरता तू हे सांडून येणं म्हणजे तू बुद्धिवंत नाहीस. का नाहीस? अरे बापाची तशी अवस्था झाली आणि बापाची अवस्था तशी असताना राज्यावर बसायचं सोडून तू इकडं का आलास? होय, रोहिदास जेव्हा अं, वनात होता की नाही, तारा राणी रोहिदास आणि हरिश्चंद्र, त्यावेळेस तिची अवस्था तशीच झाली होती. कुणाची? आई म्हणून. इतकं दुःख झालं माय तारा राणीला. ती म्हणू लागली की रोहिदास गेला वनामध्ये पोराई संग खेळायला आणि हट्ट केला.
हो.
आई म्हणलं पोरं म्हणतेत की तुम्ही शिळं पाक खाताय आणि गरम पाण्यानं सुद्धा आंघोळ करीत नाहीत तुम्ही, हं? मला एकंदरीत गरम पाणी करून देना. आणि हट्ट केल्यामुळं तारा राणीनं पाणी ठेवलं महाराज. मुलांसोबत रोहिदास खेळाय गेलाय, झालं उलट माय, तिथं साप चावला, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि आल्याबरोबर हा, ही बातमी कळाली बरं का तारा राणीला. किती दुःख झालं. ती म्हणू लागली, मग त्याशी स्नानासी उदक ठेविले, बाळक माझे असे भुकेले, कोणी वनी सांडिले, ए रे माझ्या रोहिदासा. काय दुःख आहे महाराज. हा, नवे नवे माझ्या पोराच्या सगळ्या आठवणी मला यायल्यात. माझ्याकडे यायचं, आई हे करू का ग, आई ते करू का ग. आ? हा, मी काम करितास तास मास, म्हणे माते तू थकलीस, क्षणभरी म्हणे बैस, रगडितो पात या तुझे मी. माझा रोहिदास यायचा, आई तुझे पाय दुखालेत का? हा. काय दुःख आहे महाराज, तितकं दुःख होऊ लागलं महाराज. ती पुढं म्हणते, हा, मला आता काय आलाय, प्रेम पाना आलाय बर का, आणि तो कुणाला पाजू, ह्या दुःखाच्या वया आहे सगळ्या. हा ये रे ये रे माझ्या रोहिदासा, स्तनी पाना दरदरा घुटत. हा मग कुणाला पाजू ते, काय वय आहेत महाराज. तसं एकंदरीत राम विचारू लागले, आपला बाप स्वस्थ आहे का, कसा आहे भरता, मी वनाला आलो होतो म्हणून तुला विचारालो. काय काय विचारू लागले आहे का?
दुःखित राजा स्वये सांडून दुरी पंथ अतिक्रमून तुम्ही का दोघे आले ते जाण, तेही कारण मज सांगा.
होय तो हे भरता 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 दूर पंथ, इतक्या लांब यायचं कारण काय? अरे वडिलांची तशी अवस्था असताना त्यांना सोडून योग्य येणं नाही, पण तुम्ही इतक्या लांब ज्या अर्थी आलात ना, का आलात मला सांगा, काही दुःख झालं का, काय अघटित झालं का? राम विचारू लागलेत महाराज. काय विचारतात ऐका.
एक एक वेल्या वेगळे नवता जाण, तुम्ही का दोघे घेतले रान, का राहिले राजा विसिंचन, तेही कारण मज सांगा.
हो सूर्य सूर्यवंशी महाराज सुंदर वाचतात बरं का. श्लोक कुठं वाचायचा आहे, कसा वाचायचा याच्यात आहेत ना, म्हणून धन्यवाद आहे तुम्हाला स्वर चांगला दिलाय. हा त्या शोकाच्या वया वाचायला से. तुम्ही का उठविले रान, का एकंदरीत इतका आलात तुम्ही राजावर बसायचं सोडून, पप्पाला सोडून इथं येण्याचं कारण काय? भरता मला सांग. राम विचारू लागले. काय काय विचारतात आणखी नाही का?
माझे तुझे सखे माता आहेत की सुखे सस्ता, सुमित्रा जे पतिव्रता ते सुखरूपता आहे की.
हो खरं तर राम संकटात आहेत ना अर्जुन महाराज, होय तुरे साहेब. आणि संकटात असताना विचारू विचारू लागले, स्वस्थ आहेत की आता तुमच्या आणि आमच्या माता स्वस्थ आहेत ना? आणि स्वस्थ ज्या अर्थी आहेत त्या अर्थी मग तुम्ही इकडं का आलात? आ सांगा बरं मला, राजा स्वस्थ आहे का? सगळेजण सुखी आहेत ना? ज्या अर्थी सुखी आहेत त्या अर्थी तुम्ही इकडे येत नव्हता, पण काहीतरी दुःख असल्यामुळं तुम्ही इथं आलात. बरं भरतराजे, राम म्हणू लागले.
स्वामी वशिष्ठ असता तेथ तुम्ही काला तेथ,
हो,
हा तुमचा निज वृत्तांत इत्यंभूत मज सांगा.
अरे जाऊ दे म्हटले, इथं वशिष्ठासारखे गुरु असताना, सद्गुरू आहेत ते, त्यांना सगळं ज्ञान आहे ना, सगळं ज्ञान असताना तुम्ही त्यांना विचार न करता त्यांना विचारायला पाहिजे होतं ना. ज्या अर्थी काहीतरी संकट आहे त्या अर्थी तुम्ही इथं आलात, काका आलात काय नाही, उद्या शोकाला सांगणारे सांगणार आहेत, तुम्ही ऐकणार आहेत. इतका नवरस भरीत रामायण आहे माय, आणि ते रस अशी इकडे इकडे जाऊ देत नाहीत. इतकं सुंदर रामायणाच्या माध्यमातून आज सेवा झाली. सुर्यवंशी महाराज आले, तुम्ही सगळे आलात, तुम्हाला वंदन करून आजच्या दिवसाची इथंच आपण सेवा थांबवूया. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, रामकृष्ण हरी.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरे हरी.